नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिंतूर तालुक्यातील दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी खरीप रब्बी दोन हजार तेवीस हंगामातील पीक विमा मिळावा यासाठी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कीर्तन आयोजन केले. या आंदोलनात शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कीर्तनातून पीक विम्याचा जागर. परभणी जिंतूर तालुक्यातील दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी पीक महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी पीक विमा मिळावा या मागणीसाठी शेतकरी संघर्ष समितीकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शुक्रवारी भजन कीर्तन आंदोलन करण्यात आले. दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना खरीप व रब्बी दोन हजार तेवीस हंगामातील हरभरा आणि तूर पिकाला कापणी पश्चात पीक विमा देण्यात यावा, तसेच सोयाबीन, कापूस आणि इतर पिकाचे नुकसान झाल्याने त्यांच्या मोबदला देण्यात यावा यासह विविध मागण्यासाठी दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. त्यानंतर उपोषण मैदानावर कीर्तन व भजन आंदोलन करून प्रशासनासमोर शेतकऱ्यांच्या प्रश्नाची दाहकता मांडण्यात आली. विशेष म्हणजे या मंडळातील शेतकऱ्यांनी आम्हाला पीक विम्यातून डावलले असल्याचे जिल्हा प्रशासनाला अनेकदा निवेदनाद्वारे कळविले, आंदोलने करून निदर्शनास आणून दिले, कोणताही परिणाम झाला नाही. यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला.
मी राजकारणी नाही, मी समाजसेवक आहे.
नाही नाही हे एरी नाही.
मी सगळ्या राजकारण्यांच्या विरोधातला आहे.
आता साहेब आम्ही तुमचे बघतो, फार तुमचं समाजाचं का समाजकार्य भरपूर मोठे. कसं आहे महाराज, हे मी नारदाचे गादीवर सांगतो आज वाक्य, प्रत्येकाला तुम्ही संधी दिली ना, म्हणजे मी कोणत्या पक्षाचा म्हणून बोलू नाही बरं का, नीट ऐका, सगळे शेतकरी तुम्ही सगळ्याला संधी बघित देऊन बघितली, पण एकदा तुम्ही आपल्या माणसाला सुद्धा संधी द्या. हा, शेतकऱ्याचं एखादं उभं करा की हो, एखादं शेतकऱ्याचं पोरग उभं करा. मला एक सांगा, आता आपण याच्या दारात जाऊन भीक मागायला ही येळ आपल्या आणली कोणी? हा, कोणी आणली साहेब? राजकारण्याने. बरं, आता तुम्ही ही जी मागणी आहे, तुमची मागणी तुम्ही कलेक्टरद्वारे सरकारकडे देणार, बरोबर का नाही? पण तुमच्यातलं जर शेतकऱ्याचा एखादा पोरग जर कलेक्टर झालं, त्याला माहिती आहे माझ्या बापानं आठ आठ तास रात्रीच्या भिजवण केलं आणि ऊसाचं उत्पन्न काढलं, याची जाणीव त्याला असल्यामुळे तुमचं पोरग जर कलेक्टर झाला असेल ना महाराज, तो प्रश्न सहजरित्या सुटू शकतो. ऐका आता महाराज, हे आणि आपणच यायला निवडून दिलेले, ऐकून घ्या, आपली मागणी कोणाकडे महाराज? या समाज कल्याणाकडे. आमदार असेल, खासदार असेल, त्याचा इथं घेणं देणं नाही. आता आपण आपली मागणी त्याला देऊ आणि त्याला आपण निवडून दिल्यामुळं त्याचं काय कर्तव्य बाबा, आपली मागणी मान्य करून सरकारकडून आणणं ही त्याची मागणी बाबा. म्हणून निवडून देत असताना सुद्धा योग्य व्यक्तीला निवडून द्या आणि आपलं मतदान सुद्धा चांगल्या व्यक्तीला दिलं पाहिजे. विठ्ठला हा या भारत देशामध्ये शेतकऱ्याला दुधगावकर सर राजा शब्द लागलेला आहे. राजा शब्द, राजा कोणाला म्हणतात? जो सार्वभौम आहे त्याला राजा म्हणतात बाबा. शेतकरी हा राजाच आहे, त्याला दुसरा शब्द लागलाय बळीराजा. कोणता शब्द? बळीराजा. ऐका राजा हो.
दुधगाव महसूल मंडळाच्या वतीने शेतकऱ्यांचं एक दिवसीय भजन व कीर्तन आंदोलन ह्या ठिकाणी होतं. अपेक्षा होती की जिल्हा अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आमच्या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन निवेदन घ्यावं. अरे आमची मागणीच काय आहे की कापणी पश्चात आम्हाला पीक विमा मिळाला पाहिजे. जे खरं आहे, जे प्रशासनाच्या अटी आहेत त्या अटीच्या अधीन राहूनच आम्ही मागणी करतोय. आम्ही मागतोय काय दुसरं? प्रशासनाने आमची आम आम्हाला समजून घेतलं पाहिजे. आणि आज मुद्दामून आम्ही आज परमार्थिक आंदोलन केलेलं आहे आणि त्या परमार्थिक आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला आमची विनंती आहे की आम्हाला उग्र करू नका. आम्हाला जर ज्या ज्यावेळेस उग्र तुम्ही करसाल त्यावेळेस याचे परिणाम काही वेगळेच येतील आणि प्रशासनाला आम्ही ज्यावेळेस उग्र आंदोलनाचा इशारा देऊ त्यावेळेस आम्ही खरंच उग्र आंदोलन करून त्या ठिकाणी प्रशासनाला
जिल्हाधिकाऱ्यांसोबत भेट झाली, काय आश्वासन दिले तुम्हाला?
सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची आज भेट झाली आणि सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आत्ताच सांगितलं की सोमवारपर्यंत आम्ही त्याच्यामध्ये निर्णय घेऊ आणि जर सोमवारपर्यंत त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना हरभऱ्याचा आणि जे काही तुरीचा सरसकट विमा आला नाही आणि विम्याचा सकारात्मक चर्चा कलेक्टर साहेबांनी कृषी विभागासोबत करून दिली नाही तर येत्या काळामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल. आम्हाला सकारात्मक बोलण्यात आलं, परंतु आमच्या या पूर्वी काही बैठका झालेल्या आहेत त्याच्यातून नुसत्या चर्चाच झाल्यात.
इर्शाद भाई, वारंवार आंदोलन आहे, मोर्चे, निवेदन द्यावं लागतात, पण कोणती तुमची मागणी?
परंतु हो, आजही आम्हाला असं वाटतंय की याच्यापूर्वी चॉकलेट दिलं तर आता काय चॉकलेट दिल्यासारखंच वाटतंय आम्हाला. जिल्हाधिकारी साहेबांनी जे काही आम्हाला मगा सांगितलं की बाबा आम्ही सोमवारी बोलू, आज बोलायला काय झालं होतं की आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी जिल्हा प्रशासन याच्यामध्ये कुठंतरी चालढकल करते की काय असा आमचा संभ्रम आहे.
जिल्हा प्रशासन चालढकल करतोय,
या ठिकाणी तीव्र भूमिका असणार आहे.
काय भूमिका राहणार आहे पुढे?
आम्ही जिल्हा प्रशासनाला आज या ठिकाणी आव्हान करतोय, विनंती करतोय की भविष्यामध्ये आम्हाला तीव्र आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नये. आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करणार आहोत.
ओके.
मंडळाचा पीक विमा राहिलेला आहे, त्याच्यामुळं आज तीव्र आंदोलन करण्यात आलं, म्हणजे कीर्तन भजनाचं आंदोलन करण्यात आलं. जय जय महाराष्ट्र.
असं जाणवायला लागलंय की हे अ, सरकार जरा सांस्कृतिक गोष्टींच्या पुरस्कार करता करता कुंभकर्णाला जरा जास्ती सिरियसली घ्यायला लागलंय. कुंभकर्णाची झोप घ्यायची यांना सवय लागलेली आहे. दहा वर्षापूर्वी आम्ही जेव्हा सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, तेव्हा तुम्ही सौर ऊर्जेचे कृषी पंप द्या, सगळ्यांच्या आत्महत्या थांबतील, दिवसाढवळ्या त्यांना वीज मिळेल, तेव्हा त्यांनी नाही नाही हो हो चालढकल केली, थोडक्यात मंजूर केली. पण आज जेव्हा सगळ्या आंदोलनामुळे, मोठ्या आंदोलनामुळे मराठवाड्यातून मुक्त झाले ते, एक खास करून भाजपा मुक्त मराठवाडा झाला, त्याच्यातनं यांना आता जाग आली. मग आता सगळ्यांना सौर ऊर्जेचे पंप दिले. मग आता काय आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून यांना पूर्ण राज्याच्या बाहेर हाकलून लावणं गरजेचं आहे का?
इर्शाद पाशा किंवा बाकी मंडळातले सगळे मंडळी आम्ही वारंवार आंदोलन करतोय, वारंवार मागणी करतोय, पण हे महाकुंभकर्णाची झोपलेली झोपेत सरकार दिसतंय. काय एवढी साधी गोष्ट कळत नाही. आमची तीच आज मागणी होती कलेक्टरांना की आता तुम्ही सोमवारी मंगळवारी एक परत एकदा याच्याबद्दल बैठक लावलीच पाहिजे, निर्णय करून टाकला पाहिजे. नाही तर जसं इर्शाद बोलले, जसं आम्ही सगळे म्हणतो शेतकरी मंडळी की आम्हाला तीव्र आंदोलन करायला लावू नका, शेतकऱ्यांचं आंदोलन फार महाग पडेल.
भैया, याच्या अगोदर
एवढं सरकारने कमीत कमी आता हरल्यानंतर, वाईट हार झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यात समजून घेतलं पाहिजे, एवढंच फक्त मी इथे सांगितलेलं आहे.
विविध अ, योजना सरकार राबवते.
नाही आता लाडकी बहीण, लाडका भाऊ, आता लाडका शेतकरी पण केलंच ना सौर ऊर्जेचा पंप देऊन, पण आता काय हरल्यानंतर म्हणजे मूर्खपणा आहे.
हां.
तुम्ही कशाला सरकारमध्ये, तुम्ही संवेदनशील सरकार म्हणून घेता स्वतःला, मग संवेदना कुठे गेल्या तुमच्या? तुम्हाला कळत नाही का पीक विमा देत नाही तुम्ही, बाकीच्या नोकऱ्यांच्या अडचणी आहेत किंवा शेतीच्या अडचणी आहेत, तर हे मूर्खपणा करते सरकार एवढं, या व्यतिरिक्त काही नाही, प्रश्नच नाही.
रडीचा डाव खेळतायत असं वाटतंय, रडीचा डाव खेळताय असं वाटतंय.
आता वेळ खाऊपणा करू नये, कारण आता काय एकच महिना राहिल्यासारखा प्रकार आहे, पुन्हाही बदल होणारच आहे, निश्चित आहे. विश्वास आहे आम्हाला की सगळे शेतकरी मिळून, सगळे मिळून जे संवेदनशील माणूस नाहीये त्याला इथून पुढे कुठेही सत्तेत सहभाग मिळणार नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. शेतकऱ्याला डावलू नका, पीक विमा हक्काचा आहे, कोणाच्या बापाचे पैसे नाही आहेत. तुम्ही जे पैसे उडवताय, जे काही वाटले जात आहेत, काही ठिकाणी उडवल्यासारखं वाटतायत, पुलं बांधतात पुलं पडतात, म्हणजे उडवले ना तुम्ही. लाडकी बहीण सांगताय, हे सगळे सरकार जनतेच्या पैशातून होत आहे, तुमच्या स्वतःच्या बापाचे पैसे नाही आहेत, समजून घ्या तुम्ही. हे आमच्या हक्काचे शेतकऱ्याचे पैसे आम्हाला मिळाले पाहिजेत, तोच आमचा लढा आहे. जर देणं म्हणलेलं आहे, पीक विमा भरून घेता, त्याला तुम्ही टाळाटाळ करणं तुम्हाला परवडणार नाहीये, एवढंच सांगतो.
Okay, thank you.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.